सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण ठरल्याप्रमाणे रोज एक एक ब्लॉग आपण करणार आहोत. आपल्या चॅनलवरती रोज एक ब्लॉग आपण टाकणार आहोत. तर तुम्ही नक्कीच सपोर्ट करा आणि रोज आपले नवनवीन ब्लॉग पाहत राहा. आणि ही सुरुवात आहे, त्यामुळे कुठेतरी चुकमुक होणारच, त्याच्यामुळे नक्कीच काय चुकतंय ते नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या व्लॉगला प्रतिसाद द्या. आणि श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वामींचं दर्शन घ्या. आणि काल तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण स्वामींची आणि राधाकृष्णाची मूर्ती काल आणलेली होती आणि ती राधाकृष्णाची मूर्ती आपण स्थापन केलेली आहे आणि ती स्थापन केलेली मूर्ती मी तुम्हाला दाखवत आहे. आता काल मी तुम्हाला दाखवलेलं होतं की राधाकृष्णाची मूर्ती घरी आणलेली आहे आणि आज आता त्याची खूप छान अशी पूजा वगैरे केलेली आहे आणि ती तुम्हाला आता मी दाखवते. हे बघा, खूप छान असं राधाकृष्णाची मूर्ती आणून त्याची पूजा वगैरे केलेली आहे. काल मी आणल्यानंतर सुद्धा तुम्हाला दाखवलेली होती, तर आज पण परत त्याची पूजा वगैरे केल्यानंतर कशी ठेवली ती तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवणार आहे. अशा रीतीने राधाकृष्णाची ही मूर्ती मी आणलेली आहे आणि त्याचप्रमाणे आपलं रोजचं स्वामींचं दर्शनसुद्धा आपण घेत असतो. तर हे बघा स्वामींचं आपलं दर्शन इथून आपलं रोज लाईव्ह चालू असतं स्वामींचं. अशा प्रकारे रोज आपण इथून लाईव्ह करत असतो. तर तुम्ही कालसुद्धा खूप छान प्रतिसाद दिला आपल्या चॅनलला, आपल्या या ब्लॉगला. असेच नवनवीन ब्लॉग आपण रोज काढणार आहोत आणि तुम्ही नक्कीच आपल्या यायला ब्लॉगला सपोर्ट करा आणि तुम्हाला हे ब्लॉग कसे वाटतात ते नक्कीच सांगा. आणि ब्लॉगमध्ये आपण नंतर नंतर थोडे अजून काय काय आपण सांगणार आहोत, काय करायचं काय नाही, Swami सेवासुद्धा आपण घेऊन घेऊन येणार आहोत. तर अशा प्रकारे हे छोटे छोटेसे ब्लॉग बनवण्याचा मी प्रयत्न करत आहे. हे बघा, राधाकृष्णाची मूर्ती काल इथे ठेवलेली आहे. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.